नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयावडीपासून मंचुरियन कसे बनवायचे ते बघणार आहोत. आपण ड्राय मंचुरियनची रेसिपी पण बघणार आहोत आणि सोबतच ते ड्राय मंचुरियन वापरून आपण soya chilli बनवणार आहोत. म्हणजे एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन रेसिपी बघायला मिळणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. नमस्कार, मी अदिती, Aditi's Book Of Recipiesमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते. तुम्ही जर माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. असे हे जे ड्राय मंचुरियन आहे ते शेजवान चटणीमध्ये बुडवून खायला खूप छान लागतात. लहान मुलीं मुलांची तर ही एकदम फेवरेट डिश आहे, बनवायला एकदम सोपी आहे. सोयाबीनपासून बनवतो त्यामुळे पूर्णपणे ही हेल्दी आहे, कारण सोयावडीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतं आणि प्रोटीनचं प्रमाण पण भरपूर असतं, त्यामुळे तब्येतीसाठी सोयावडी ही खूप एकदम चांगली आहे. तर ह्याच्यापासून आपण ड्राय मंचुरियन बनवले आणि त्याचाच वापर करून आपण ही soya chilli बनवणार आहोत. ती पण रेसिपी एकदम सुंदर होते. मुलां दोन्ही रेसिपी ज्या आहेत त्या मुलांच्या अगदी आवडत्या आहेत. मुलंच काय मोठेसुद्धा अगदी आवडीने खातील, इतक्या सुंदर अशी ही रेसिपी तयार होते. तर ही जी soya chilli आहे तर ते तुम्ही बघू शकता किती सुंदर झालेलं आहे. चवीला हे soya chilli आहे ते एकदम चिकनसारखं लागतं. खूप मस्त अशी रेसिपी आहे. तुमच्याकडे समजा कमी वेळ असेल तर तुम्ही कमी वेळामध्ये सुद्धा ही रेसिपी बनवू शकता. ह्याला जास्त अशी पूर्वतयारीची गरज लागत नाही. संध्याकाळच्या वेळेस जेव्हा मुलांना खूप भूक लागलेली असते त्यावेळी झटपट काय बनवायचं असा जर मनात विचार आला असेल तर त्यावेळी तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. तर हे soya chilli जे आहे ते बघू शकता तुम्ही किती सुंदर झालेलं आहे. एकदम मस्त आणि झटपट होणारी अशी रेसिपी आहे. ह्याचं सगळं सामान जवळजवळ घरामध्ये उपलब्धच असतं, त्यामुळे कुठलंही टेन्शन न घेता तुम्ही ही रेसिपी करू शकता. एकदम सोपी आहे, झटपट होणारी आहे. तर हे soya chilli आहे आणि सोबतच हे ड्राय मंचुरियन आहे, ते पण एकदम सोपे आहेत. त्याच्यापासूनच आपण soya chilli बनवलेली आहे. तर ही रेसिपी कशी करायची ते आता आपण बघूया. तर एका बाउलमध्ये मी हे दोन कप सोयावडी घेतलेली आहे. ही मोठीवाली सोयावडी आहे. सोयावडीमध्ये मोठी आणि छोटी असे दोन प्रकार मिळतात, तर त्याच्यापैकी जी मोठी असते तर ती आपल्याला घ्यायची आहे. तर दोन कप सोयावडी मी इथं घेतलेली आहे आणि ती स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतलेली आहे. धुवून घेतल्यानंतर मग मी याच्यामध्ये पाणी घालून ही अर्ध्या तासासाठी भिजत ठेवलेली आहे. बरोबर अर्धा तास ही भिजत ठेवायची, म्हणजे ती आतपर्यंत भिजते. आणि त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. तर या मिठाचा फायदा असा होतो की सगळ्या सोयावडीच्या आतपर्यंत मीठ जातं आणि खाताना सोयावडी आहे ती खूप छान लागते, एकदम त्याची चव जी आहे ती अजून वाढते. तर असं मीठ घालून ठेवायचं आणि ही अर्धा तासासाठी अशीच भिजवत ठेवायची आहे. याच्यावर झाकण ठेवून मी अर्धा तासासाठी हे असंच ठेवून दिलेलं आहे. तर आता ह्याला जो लागणारा जो मसाला आहे तो आपण बनवूया. त्याच्यासाठी मी इथं एक कप दही घेतलेला आहे. खूप जास्त आंबट दही घ्यायचं नाही, शक्यतो फ्रेश दही वापरण्याचा प्रयत्न करा. दह्यामुळे या डिशची चव आहे ती खूप छान येणार आहे. आणि नंतर मग याच्यामध्ये मी एक कप कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. जेवढं दही घेतलेलं आहे तेवढंच कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे. अर्धा कप आधी आणि अर्धा कप नंतर असं मी एक कप इथं कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. हे बघा.
कॉर्नफ्लॉवर घालून झाल्यानंतर मग मी याच्यामध्ये अर्धा कप हे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे आपले हे मंचुरियन मस्त एकदम कुरकुरीत होणार आहेत. आणि नंतर मग त्याच्यामध्ये मी पाव कप बेसन घातलेलं आहे. बेसनमुळे सुद्धा चव खूप छान येणार आहे आणि आपलं कोटिंग जे आहे ते मस्त एकदम छान अगदी परफेक्ट होणार आहे. नंतर याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. मी इथं सेंधव मीठ वापरलेलं आहे, तुम्ही आपलं रेग्युलर जे मीठ आहे ते वापरू शकता. तर दीड टीस्पून एवढा मी इथं मीठ वापरलेलं आहे. आपण अगोदर पण मीठ घातलेलं आहे, त्याचा अंदाज घेऊन इथं मीठ घालायचं आहे. एक मोठा चमचा मी याच्यामध्ये शेजवान चटणी घातलेली आहे. चव खूप छान येणार आहे शेजवान चटणीमुळे, आवर्जून घाला. आणि नंतर मग याच्यामध्ये मी एक मोठा चमचा हा सोया सॉस घातलेला आहे. एकदम मस्त एकदम चवदार अशी आपली ही रेसिपी होणार आहे. सोया सॉस घातल्यानंतर मग मी याच्यामध्ये हे बेडगी मिरची पावडर घातलेली आहे किंवा तुम्ही याच्याऐवजी काश्मीरी मिरची पावडर वापरू शकता. आपण इथं कुठलाही फूड कलर वापरत नाही आहोत, त्याच्यामुळे जो कलर जो आहे तो आपला मस्त एकदम लाल एकदम छान अगदी सोयावडीला येणार आहे. हे बघा, तर तीन टीस्पून मी इतकी बेडगी मिरची पावडर इथं वापरलेली आहे आणि दोन टीस्पून एवढा मी इथं आलं लसूणची पेस्ट वापरलेली आहे. आलं लसूणची पेस्ट पण आवर्जून वापरा, चव खूप छान येते या पेस्टमुळे. आणि आता मी हे सगळं जे आहे ते मस्त असं मिक्स करून घेणार आहे. हे बघा, तर छान अगदी हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता, परफेक्ट आपल्याला एवढीच पाहिजे आहे. तर आता अर्धा तास झालेला आहे, आपल्या सोयावडी ज्या आहेत ते छान अगदी पाण्यामध्ये भिजलेले आहे. हे बघा, खूप जास्त आपण भिजवून घ्यायचं नाही आहे सोयावडी. जर समजा जास्त भिजवल्या तर जास्त ओलसर असल्यामुळे त्या फार तेलकट होतात, त्यामुळे अर्धा तास एवढ्याच आपल्या एवढ्या वेळापुरतेच आपल्याला ह्या भिजवून घ्यायच्या आहेत. आणि यातलं सगळं पाणी असं हाताने दाबून काढून घ्यायचं आहे. हे बघा, सगळ्या सोयावडीमधलं असं हाताने दाबून दाबून पाणी काढून घ्यायचं आहे. समजा पाणी जास्त राहिलं तर आपल्या ह्या सोया मंचुरियन आहेत ते तेलकट होणार आहे. तर सगळ्या वड्यांमधलं मी पाणी काढून घेतलेलं आहे. मगाचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी ह्या सगळ्या वड्या घातलेल्या आहेत. हे बघा, मस्त सोयाबीनची खूप छान अशी रेसिपी आहे, नक्की एकदा ट्राय करून बघा, चवीला फार अप्रतिम लागते. आणि आता हे सगळं मी मस्त असं मिक्स करून घेणार आहे. हे जे बॅटर आहे ते सगळं या सोयावडीला आपल्याला कोट करून घ्यायचं आहे. हे बघा, मस्तपैकी सगळ्या सोयाबीन वडीला हे बॅटर जे आहे ते छान अगदी कोट झालेलं आहे. आता तळण्याची वेळ आलेली आहे. तेल गरम करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम आहे ती मी आता मीडियम ठेवलेली आहे आणि एक एक करून ही सोयावडी आहे ती या तेलामध्ये मी तळण्यासाठी सोडलेली आहे. तर तळताना अशी काळजी घ्यायची आहे की मोठ्या गॅस फ्लेमवर आपल्याला अजिबात हे तळायचं नाही आहे. तर तेल गरम झाल्यानंतर मीडियम गॅस फ्लेम ठेवून आपल्याला मस्त कुरकुरीत होईपर्यंत अलटवून पलटवून मस्त अगदी ह्या ज्या मंचुरियन आहेत, हे सोयावडीचे जे मंचुरियन आहेत ते तळून घ्यायचे आहेत. हे बघा, तर एक पाच मिनटं लागतात एक बॅच तळायला. तर एवढी एक बॅच तळायला मला बरोबर पाच मिनटं लागलेली आहेत. तर अलटवून पलटवून मीडियम गॅस फ्लेमवर मस्त अगदी छान अगदी ह्या सोयाबीनच्या वड्या ज्या म्हणजे मंचुरियन जे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. अजिबात घाई करायची नाही, मोठ्या गॅस फ्लेमवर आपल्याला अजिबात तळायचे नाही आहेत. तर मीडियम गॅस फ्लेमवर हे मी व्यवस्थित अगदी छान अगदी तळून घेतलेले आहे. तर बघू शकता तुम्ही मस्त एकदम पाच मिनटं झालेली आहेत. छान त्याचा कलर पण बदललेला आहे, हे बघा. आणि मस्त अगदी आपले हे सोयाबीन जे आहेत, वड्या ज्या आहेत त्या छान अगदी मंचुरियन तळून झालेले आहेत. तर ते आता मी काढून घेतलेले आहेत. अजिबात तेलकट होत नाही, आपण केलेली प्रोसिजर परफेक्ट असल्यामुळे ह्या जे सोयाबीनचे मंचुरियन आहेत ते अजिबात तेलकट होत नाही. बघू शकता सगळे काढून झालेले आहेत, एकदम क्रिस्पी होतात. तर छान अगदी झटपट अगदी आपले हे सोयाबीन सोयाबीन वडीचे मंचुरियन इथं तयार झालेले आहेत. तर असेच मी सगळे सगळे सोयाबीनचे वडीचे मंचुरियन जे आहेत ते तळून घेतलेले आहेत. हे बघा एकदम परफेक्ट झालेले आहेत. हे असेच शेजवान चटणीबरोबर खायला खूप छान लागतात, एकदम क्रिस्पी होतात. तुम्ही याचा आवाज ऐकू शकता, मी आता तुम्हाला याचा आवाज दाखवते. आणि आतून पण बघू शकता तुम्ही किती मस्त एकदम झालेले आहेत, परफेक्ट, खूप सुंदर लागतात. याची अजून चव वाढवायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं अजिनोमोटो किंवा फूड कलर घालू शकता. तर याच सोयाबीन वडीपासून soya chilli कसं बनवायचं ते आता बघूया. तर त्याच कढईमध्ये मी बाकीचं तेल काढून घेतलं आणि थोडं एक दोन चमचे मी याच्यामध्ये तेल ठेवलं आणि याच्यामध्ये बारीक चिरलेला लसूण घातला मी पहिला. आणि नंतर मग ही शिमला मिरची आहे ती मी मोठी मोठी चिरून घेतलेली आहे. एक शिमला मिरची मी मोठी अशी चिरून घेतली. एक कांदा आहे तो पण मी असा मोठा मोठा चिरून घेतला. थोडासा कोबी इथं थोडासा लांबसर असा कापून याच्यामध्ये वापरलेला आहे. हिरवी मिरची पण तुम्ही तिरकी कापून याच्यामध्ये वापरू शकता, पण मी हे मुलांसाठी करत होते म्हणून मी हिरवी मिरची इथं स्किप केलेली आहे. तर हे आपण आता soya chilli बनवतोय, तर त्याच मंचुरियनपासून आपण आता हे soya chilli बनवणार आहोत. तर हे छान अगदी मिक्स करून घ्यायचं. हे बघा गॅसची फ्लेम थोडी मोठी ठेवायची आणि ह्या मोठ्या गॅस फ्लेमवरच ह्या ज्या भाज्या आहेत त्या अगदी अर्धा मिनटासाठी परतवून घ्यायच्या आहेत. आणि नंतर गॅसची फ्लेम स्लो करून आपल्याला याच्यामध्ये हा सोया सॉस घालायचा आहे. तर दोन टेबलस्पून एवढा मी सोया सॉस घातलेला आहे. सोया सॉसची क्वांटिटी थोडी जास्त ठेवायची आहे. एक टीस्पून एवढा मी चिली सॉस घातलेला आहे, रेड चिली सॉस. एक टीस्पून एवढा मी टोमॅटो केचप घातलेला आहे. यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम यावेळी मात्र स्लो आहे. हे बघा छान अगदी मिक्स करून घ्यायचं आहे.
soya chilli पण खूप अप्रतिम लागते. दोन्ही ज्या रेसिपी आहेत त्या मुलांच्या अगदी आवडत्या आहेत. अगदी पाव चमचा मी याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे, कारण सॉस घातलेले आहे त्याच्यामध्ये सुद्धा मीठ आहे. आपण ज्या सोयावडी बनवल्या आहेत त्याच्यामध्ये पण मीठ आहे. आणि एक चमचा मी याच्यामध्ये तीळ घातलेले आहेत, पांढरे तीळ. आणि आता हे छान अगदी मिक्स करून घेतलेलं आहे. हे छान अगदी एकत्र करून झाल्यानंतर मग याच्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवरचं पाणी घालायचं आहे. तर मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलं आणि त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घालून हे अगदी छान अगदी एकत्र करून घेतलेलं आहे, कारण कॉर्नफ्लॉवर खाली बसतं. तर आपली याला या ह्या मिश्रणाला थिकनेस देण्यासाठी आपल्याला हे कॉर्नफ्लॉवरचं पाणी घालायचं आहे. इथं कॉर्नफ्लॉवरच वापरायचं आहे, मैदा वगैरे वापरायचा नाही आहे. तर एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेऊन अर्धा कप पाणी घालून मी हे मस्त असं मिश्रण पातळ करून घेतलेलं आहे आणि ते आता याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि हे ॲड केल्यानंतर लगेच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम थोडी मोठी करायची आहे आणि छान अगदी हे मिक्स करून घ्यायचं आहे. जसं हे शिजत जाईल तसं त्याचा रंग डार्क होत जाईल आणि ते घट्ट पण होईल. तर ते थोडं घट्ट वाटलं म्हणून मी याच्यामध्ये अजून अर्धा कप पाणी घातलेलं आहे. हे बघा, असं सतत मी मिक्स करून घेतलं. गॅसची फ्लेम थोडी मोठी करायची आणि थोडं हे मिक्स करून घ्यायचं. मग थोड्या वेळाने याचा कलर जो आहे तो थोडा डार्क होईल आणि याच्यामध्ये अर्धा कप अजून पाणी घालून हे बघा इतपत दाटसर मी हे मिश्रण बनवून घेतलं. आणि मगाशी ज्या केलेल्या केलेले जे मंचुरियन आहेत ते मी याच्यामध्ये ॲड करून ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. फक्त मंचुरियन ॲड करण्याचं तेवढं शूट करायचं राहून गेलेलं आहे, त्याच्याबद्दल क्षमस्व. आणि ते ॲड करून घेतल्यानंतर थोडीशी कांद्याची पात वरतून घालायची आहे आणि पुन्हा एकदा हे छान अगदी एकत्र करून घ्यायचं आहे, गॅसची फ्लेम मिडियमच ठेवून. तर एवढ्या मिश्रणामध्ये कोट होतील एवढेच आपल्याला याच्यामध्ये सोयाबीन मंचुरियन घालायचे आहेत. तर हे बघा, मिश्रण थोडंसं हलकं आपल्याला दाटसर ठेवायचं आहे, म्हणजे जेवढं आपला कोट होईल तेवढंच. आणि नंतर मग याच्यामध्ये हे सोयाबीन वडीचे मंचुरियन याच्यामध्ये ॲड करून छान अगदी मिक्स करून घ्यायचे आहे. तर मस्त अगदी आपले हे soya chilli इथं तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्यावर थोडासा कोबी आणि थोडासा कांद्याची पात घालून तुम्ही हे मुलांना खाऊ देऊ शकता. तर मस्त एकदम सोपी अशी ही रेसिपी आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.